लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे, अशातच या पाठिंब्याने समीकरण बदलणार का? या पाठिंब्याचे सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणत्याही पक्षाने आक्रमक भूमिका कोणीही घेतलेली नाही. शेतकऱ्याच्या संदर्भात संसदेत कायदे तयार होतात. शेतकरी हमीभाव असो किंवा शेतकरी संदर्भात आणखी कोणते प्रश्न असो, त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विचारधारेचा उमेदवार संसदेत पाहिजे म्हणून शेतकरी संघटना यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे अधिकृत उमेदवार रामराव घोडसकर यांना पाठिंबा देत असल्याचे यावेळी सांगितले. तसेच फॉरवर्ड ब्लॉक हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज जनतेपुढे तिसरा पर्यायसुद्धा पुढे आहे. आज जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न आहे, हमीभाव व शेतमालाला लागलेला GST किंवा पीक विमा असो, यावर नेहमीच रविकांत तुपकर यांनी बुलंद आवाज शेतकऱ्यांच्या बाजूला उचललेला आहे. म्हणून असा खासदार संसदेत जावा यासाठी बुलढाणा लोकसभेचे उमेदवार रविकांत तुपकर यांना ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पाठिंबा देत आहे. अशी संपूर्ण माहिती ही डॉक्टर भूषण पोद्दार, महासचिव, All India Forward Bloc Youth Wing Maharashtra राज्य व कपिल पडगण, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी आज पत्रकार परिषदेत मार्फत दिली. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
वर्धा लोकसभा मतदारसंघातनी जे फॉरवर्ड ब्लॉकचे जे उमेदवार उभे आहेत, तर त्या उमेदवारांना म्हणजे शेतकरी संघटनेचे वर्धा लोकसभा मतदारसंघात जो पाठिंबा आपण दिला त्याबद्दल आपलं काय मत?
कसं आहे की आम्हाला बुलढाण्याच्या जे जागा आहे, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत, अपक्ष लढत आहे रविकांत तुपकर, ही जागा खूप महत्त्वाची आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही महाविकास आघाडीच्या संपर्कात होतो, पण हातकणंग माननीय राजू शेट्टी साहेब आणि बुलढाण्याची आमची सीट आम्ही <clears throat> महाविकास आघाडी म्हटलं होतं की आम्हाला सोडण्यात येईल, पण महाविकास आघाडीने आम्हाला सोडलेली नाही. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीने जे आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे होती ते आम्हाला काही दिसली नाही. आणि संसद म्हणजे जे काही कायदे तयार होतो शेतकऱ्यांच्या संदर्भात, शेतकरी हमीभावा संदर्भात असो, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विचारधारेचा उमेदवार आम्हाला संसदमध्ये पाहिजे म्हणून आम्ही फॉरवर्ड ब्लॉकच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देत आहे आणि त्यांनी आम्हाला बुलढाण्याची सीटला पाठिंबा देण्यात यावं हेच मी या माध्यमातून सांगतो.
आज आगामी लोकसभा 2024 मध्ये BJP विरहित हा या देशात आपल्याला राजकारण घडवायचं आहे, तर BJPला कुठेतरी चळ पोहोचेल याच उद्दिष्टाने फॉरवर्ड ब्लॉकने पुऱ्या महाराष्ट्रात 6 उमेदवार दिलेले आहेत आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातले आपले उमेदवार रामराव बाजीराव घोडसकर यांना वाढता प्रतिसाद आता वर्धा मतदारसंघात भेटतोय आणि BJPला कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होईल आणि फक्त BJPला नुकसान करून महाविकास आघाडीला आम्हाला जिंकून आणणे हा उद्दिष्ट फॉरवर्ड ब्लॉकचा नाही आहे. तर या महाराष्ट्रापुढे जे आज राजकारण मांडलं जात आहे, या महाराष्ट्रापुढे या महाराष्ट्राच्या नेत्यांनी जो राजकारणाचा पसारा केलेला आहे, जे राजकारण आज येणाऱ्या युवा पिढीला या राजकारणापासून चीड निर्माण झालेली आहे, तर विचारधारेच्या विरहित राजकारण, विचारधारा सोडून असलेलं राजकारण सगळीकडे होत आहे. आज एक इकडे आहे, उद्या तिकडे आहे, कोणालाच कोणाचं माहीत नाही. तर फॉरवर्ड ब्लॉक हा एकदम पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला 1939च्या दरम्यान स्थापन झालेला पक्ष फॉरवर्ड ब्लॉक, या पक्षाच्या सिंहचिन्हावर रामराव घोडसकर यांना वर्धा लोकसभेतून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तर आज कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरा पर्याय पण जनतेपुढे आहे हे मांडण्याचा आमचा उद्दिष्ट आहे आणि या तिसऱ्या पर्यायाला लोकांनी पाठिंबा दिला तर हे दोन लोक जे आज राजकारणात अदलाबदलीचं राजकारण करून राहिले, आज तू खेळ उद्या मी बॅटिंग करणार, हे जे राजकारण चालू आहे तर त्या राजकारणाला झळा पोहोचेल. आणि बुलढाणा मतदारसंघात <clears throat> जे एक सेना वर्सेस दुसरी सेना जे राजकारण आहे, म्हणजे विचारधारा कोणाची, एक हा हिंदू आहे की तो हिंदू आहे, याच्यावर जे राजकारण होऊन राहिलं, ह्या राजकारणाच्या बाहेर येऊन आज जे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, आज जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, आज जो शेतकऱ्यांचा ला आत्महत्याचा प्रश्न जो शेतकऱ्यांवर ओढवत आहे, शेतकऱ्यांचा तो तुरीचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो, कापसाचा भाव असो, कांद्याचा भाव असो किंवा त्याला शेतमालाला ज्या गोष्टी लागतात त्याच्यावर बसणारा GST असो किंवा तो पीक विम्याचा प्रश्न असो, ह्या सगळ्या गोष्टीवर बुलंद आवाज रविकांत दादा तुपकर यांनी उचललेला आहे आजपर्यंत. म्हणून असा खासदार त्या जिल्ह्यातनं निवडून संसदेत जावा यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्हाला वर्धे इथे मदत करणार. तर आज आमच्या या नियोजनात कपिलदादा पाडगण यांचे जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि मी doctor Bhushan Poddar, youth wing general secretary, All India Forward Bloc Maharashtra, आमच्या या बैठकीत हे ठरलं आज. आणि आम्ही दोघेही, आमचे दोन्ही पक्ष एकामेकाला दोन्ही जागेवर ताकदीने पाठिंबा देऊन दोन्ही उमेदवाराला जिंकून आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तुमचं म्हणजे म्हणणं असं आहे की एकंदर बा देशभर ज्या निवडणुका चालल्या, अनेक शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार यांच्या प्रश्नाला घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर मी एकंदर म्हणजे आंदोलन आपल्या तुपकरांचे जे पाहिले, खरी म्हणजे सभागृहात पोहोचण्या जोगते ते उमेदवार आहेत आणि त्यांना तुम्ही पाठिंबा दिला ही गोष्ट खरी आहे. परंतु दुसरं मत असं आहे की म्हणजे बाबा
जनरेटर.
त्याचं काय म्हणणं आहे आपलं?
तिथे शेतकरी स्वाभिमानी संघटनेचं चांगलं काम आहे ना. तिथून आमदार निवडून आलाय
हा, निवडून गेले भोयर.
ओडशी मुरुड वरुड जो मतदारसंघ आहे ते स्वामी विदर्भातला सगळ्यात आक्रमक चेहरा आमचे देवेंद्र भुयार होते.
हो,
आता सध्या नाही आहे, पण आमचा बालकिल्ला ओडशी मुरुड मतदारसंघ आहे स्वाभिमानी शेतकरी
बरोबर.
वर्धा लोकसभेच्या अंतर्गत.
संघटना आता जी बालकिल्ला आहे.
हो,
त्यानंतर आम्ही आता धामणगाव, तिकडे दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, इकडे अमरावती जिल्ह्यामध्ये, आता इकडे वर्धा मतदारसंघातही आम्ही देवळी हिंगणघाटपासून इकडे आमची संघटना वाढत आहे. रविकांत भाऊ तुपकर यांची देवळीला खूप मोठी सभा झाली, 10-12 हजार लोकांची एक सभा झाली आता एक महिन्यापूर्वी. त्या उद्देशाने आम्ही जे संघटना वाढत आहे आमची शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे. आणि एक महत्त्वाचा विषय, काँग्रेस आणि महाविकास आघाडीने जे आंदोलन नाही केले ते आम्ही सगळ्यात जास्त आम्ही आंदोलन शेतकऱ्यांसाठी केलेले आहे. पण आमची ताकद मतदारसंघात चांगली आहे.
आहे.
याचा निश्चितच फायदा ह्या वर्धा लोकसभेत येणारा जो विधानसभा मतदारसंघ आहे वरुड मोर्शी, त्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची खूप छान ताकद आहे.
निश्चित फायदा समजा वर्धा
त्या ताकदीचा निश्चितच फायदा फॉरवर्ड ब्लॉकच्या उमेदवाराला होणार.
होणार.
बाजीराव.